नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज बघा, काल खुशीचा बर्थडे झाला, मस्तपैकी संध्याकाळी सेलिब्रेशन केला आणि आता बघा इथं कसला गोंधळ चालू आहे. सगळ्यांना लय पोहू वाटत होतं हो, पण काय करावं आता ऊन नाही म्हणल्यावर पावसाळ्यातच पवायला लागले ते होय.
पावसाळ्यात छान वाटतंय.
आम्ही सगळे पवलेलं बघून सगळ्यांना पोहू वाटत होतं, त्यामुळं मग आता हाय म्हणल्यावर आपल्यापाशी फुगवलं आणि पवायला दिलं.
हो वाटायला लागलं.
पाणी काय लय गार नाही, बोरचं पाणी असल्यामुळं असं कोमट कोमट आहे.
छान आहे.
तर चला आता ही सगळी पवायला लागली ती, मला नाही
स्विमिंग पॅनचा पवायचा आनंद घेतोय आजचे दिवस. सात आठ
असं द्या. मा मी घेतलंय पवून लय वेळा,
योगिताला नाही, पण आमच्या संग मज्जा वेगळीच ना.
मग काय तर जाऊ द्या आता.
जाऊ दे आता, नो प्रॉब्लेम, नेक्स्ट टाइम.
अं, नेमकं घोटाळा झाला असू द्या. तर आता मला काय नाही, ही व्हिडिओ फोटो काढायला मला ठेवणार आहे ती, कारण पाण्यामध्ये काय त्यांना जमणार नाही, बाहेर मी एकटीच राहणार आहे, त्यामुळं मलाच कामकाज करायला सांगणार आहे.
हा
भाऊ तर बघा सकाळ उठल्या उठल्या म्हणत होत, चला चला आवरा आवरा म्हणत होत, निघायचंय.
जायचंय जायचंय. मग स्विमिंग पवायला रे पवायचं मला मन असं भरून आलं, मग पवायला लागलो मी आता.
ही भरलं, भरायला घेतलं भरूस तर पण जमणार, लगेच पाण्यात जाऊन बसलं.
दम नाही, पाण्यात लगेच बसलो जाऊन म्हाताऱ्यासारखं.
लगे लगेच
आता ह्यांनी पण येतेल, उठलं तर उठलं नाही तर आता उठल्या तर येतेल आणि पोहतेल.
उठले तर उठले तर पाऊस पडिंग, धबा धबा पडिंग. मी पण गाणं काढते आता.
पण पाऊस नाही की.
हे पाणी पडिंग.
ए, कालवा बंद करा गेला का ना, किती कालवा करता हो.
चालू कर चालू कर योगीला.
तर आता तर बघा आम्ही हवा भरली होती, पण ह्यांच्या मानानं हवा कमी बसली होती, त्यामुळं ह्यांनी रिटर्न भरायला लागलं हवा.
ईशा जांभळे गेले पाण्यात. अरे खाली भरलं नाही म्हणून परत भरायला चालू.
हे पण असं वाकायला लागलं खाली.
नाही वाटत, पाण्याचा लोड गेलाय. पाणी बस कर. पाणी लगेच मी जाणार आहे पाण्यात.
ए हिरण आली, मोठे हिरण आले.
हा
अगं का गं?
हा
आता तिकडून येते
ए, ये बाहेर ये.
अगं उगाच दिसतंय ग.
दोन मिनिटं मी बाहेर.
नाही का वाटत,
अगं नाही काय वाटत.
निमच घे, निमच घे. हा, अशी
बघा बहिणी बहिणी कसे दिसते ते आता.
सेम सेम झाले त्या,
Same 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 to same.
same same कपडे घातले ती आम्ही.
सेम सेम पप्पी सेम.
आता आम्ही दोघी पण आता मैदानात उतरणार आहे.
हा, आता ही त्यांचं मैदान मोकळं झालंय सगळं, आता आम्ही जाणार आहे आता.
तर ताईला जा लागले ते, त्यांना लय फिटफिट झाले ते कपडे,
हम भी मैदान में जाएंगे.
हा, माझं मोकळं.
त्यामुळं मग आपण खाली बसल्या ना, आता यांच्या मागं मागं पाहिलं तर.
माझं बरं आहे का नाही?
हा
डोंगळं डोंगळं.
माझं बरं आहे, टेन्शन ना बाबा.
तुमचं डंगळांग मचळंग,
ही तुझा दिसतंय बहुतेक, ही तुझा दिसतोय ड्रेस.
नाही नाही,
तुमचं डंगळांग मचळंग.
ही
हा नो टेन्शन.
हे माझं आहे, माझा आहे.
भैया दिसतोय का काय हे असं आहे.
बघा की पॅन्ट कसले दिल्ली दिल्ली
हा, मग असं तो असं काय तर केलं, डबल डबल करायला पाहिजे होती. मला द्यायला पाहिजे, माझा तो घालायला पाहिजे.
ढगळा नाही, ती जरी घातला तरी ढगळा बसतो.
नाही काय फरक नाही काय?
सेमच आहे का, काय कमी जास्त नाही.
पाण्यात नाही आता, पाण्यात नाही बघा आता, पाणी निघलं बाजूला.
नाही नाही म्हणल्या, नाही नाही म्हणल्या, ताईच्या आधी गेल्या.
बाहेर गेलं असं काय एकदम.
बघ की आता माझ्या अगोदर गेली ती पडली ती.
हा?
हम भी जाएंगे, हम भी जाएंगे तो
जाऊन टाकली आता हो स्विमिंग टँक आता.
ए आता नाही, आता गेल्यावर एक डायलॉग मारू आपण.
जाओ.
हा जाऊ.
भारी वाटतंय, भारी वाटतंय, एकदम भारी वाटतंय. या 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 पोवायला या. आला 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 आली आली.
आला आला.
हा म्हशा पाण्यात पडाल्या.
आहा.
माझ्या पाण्यात बुडाल्या.
पाण्यात बुडाल्या. वा वा वा.
मोठी म्हैस, बारकी म्हैस.
ऐ काय आहे?
ए, पाणी टाक, वा.
म्हैस पाण्यात पडाली.
म्हैस पाण्यात बुडाली, म्हैस पाण्यात बुडाली.
हा, ही खरी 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 म्हैस, खरी म्हैस.
काहीच नाही, म्हशीचं पिल्लू.
म्हणजे म्हणजे तुझी मम्मी अख्ख्या उन्हाळ्यात पाणी नाही भेटलं, पण आता ही स्विमिंग टँक सारखं पाण्यात बरोबर आहे.
आज पाण्यात चालू कुठं आम्ही सातारला आलो स्विमिंग टँकला पवायला.
हे हलू नका, हलवला तुम्ही
ए, लय हलवू नका.
ए.
हलू नका, पोरगा बाहेर.
हो.
मी
तरी शिवाने खूप छान होती. नाक असून म्हणलं म्हणलं काय म्हणलं त्याला नाक असून मी लागला वेळ.
ओके. फरशी फुटली का? काय कोपशी मारली, वा वा वा.
खूप
म्हणूनच परिस्थिती खाली जाते तर गेलीच.
खूप लिमिट असते.
खालची परिस्थिती चेक करा.
हा तुमची खूपशी रिटर्न तुमची.
माझ खूप शिरी.
काय कोपशी मारली,
ए सरका, पप्पाची खूपशी आले.
अशी कोपशी असते.
मला जमतंय का नाही? मला जमतंय का?
एक नंबर, एक नंबर.
मावशीनं नाक नाक नाही जमलं ही.
टकोर टकोर आपण. हा.
तुम्हाला माहिती आहे ना नाना कुणाला म्हणते ती?
ए, माझं ए, थांब, माझं पण पाणी कर. ए, चला चला रे चला, आमचं पवन झालंय. नको नको म्हणली सगळी म्हशी ह्याची पडली ती या. मग काय निघायच्या नावावर घेण्यात ती आता.
निघणार नाही. छान वाटलं पाहून सगळ्यांना मस्त.
आणि आमचा स्विमिंग टँक पण लय भारी वाटलं बरं का.
आणि आणि मेन आणि मेन म्हणजे सुबी केली नाही ना कोणी.
थांब. ए,
कसलं काय घाण करत
सू केली म्हणून आम्ही याच्यात कोणी.
आता तुम्हीच केली असेल.
चला, आमचा स्विमिंग टँक कसा वाटला घरी आणलेला?
ए बाबा.
नक्की पवायला.
नक्की कमेंट करून सांगा. इकडं आमच्या माता आल्या त्या मस्त असं आम्ही सगळं झाल्यावर बघायला, सगळं झाल्यावर
नक्की कमेंट करून सांगा. हा, मी आधीच बघून गेले. त्यांनी मगाच बघितलंय तुला तिथं.
आता फ्रेश होऊन आली आहे तिनं.
आंघोळ बिंघोळ करून नाश्ता बिष्टा करून.
चला, मस्त असं आम्ही एन्जॉय केलं. नको नको म्हणून सगळ्यांनी.
ए, चला, बाय बाय.
बाय बाय.
बाय.
ए, सगळ्यांचा फोटो काढ आमच्या मोबाईल.